गणपती मोरया, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, उद्या आपण जी श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पू पूजा करणार आहे त्या पूजेसाठी जी पूर्वतयारी लागते त्या पूर्वतयारीची माहिती देण्यासाठी मी आज आपणासमोर आलेलो आहे. आपणास माहितीच आहे, देवता स्वच्छ असा वेगळा, त्याच्यासाठी वस्त्र, त्याच्यावरती चौरंग, त्याच्यावर आसन आणि त्याच्यावर एक अष्टदलाचं एक धान्याचं कमळ काढलेलं आहे. या कमळावर आपल्याला बाप्पाला बसवायचं आहे. त्याच्या दोन्ही बाजूला एकीकडे घंटा, एकीकडे शंख आहे. देवताच्या डाव्या हाताला शंख, उजव्या हाताला घंटा, डावीकडे देवाला तेलाचा दिवा आहे, उजवीकडे तुपाचा दिवा आहे. हा तुपाचा दिवा आपण सबंध पूजा होईपर्यंत चालू ठेवणार आहोत. तेलाचा दिवा आपण बहुतेक जण नेहमी चालू ठेवतात. त्याच्यानंतर पुढे काही विडे मांडलेले आहेत. जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा त्याच्या विड्यानंतर त्याची पूर्तता होती. विड्यानंतर स्व फळ दाखवायचं असतं, म्हणून प्रत्येक विड्यावर एक एक फळ आहे. इथे डाळिंब आहे. डाळिंब हे गणपतीला सगळ्यात आवडतं आहे. नैवेद्यामध्ये जर बघितलं तर गुळ खोबरं हे त्याचं सगळ्यात आवडतं आहे. त्यानंतर एक दूध साखर एका वाटीत ठेवलेलं आहे. जेव्हा प्राणप्रतिष्ठेचे मंत्र पूर्ण होतात तेव्हा त्याची जागृती आल्यानंतर त्याला एक नैवेद्य लगेच दाखवावा लागतो. त्यासाठी पण दूध साखर तयार ठेवले. त्याच्यापुढे पंचामृत आहे. देवाला आपण जेव्हा स्नान घालणार आहोत ते सुद्धा दुर्वेनं अगदी हलक्या हाताने घालणार आहे. साध्या पाण्याने, पंचामृताने, पुन्हा उष्ण पाण्याने असे हे स्नान घालणारे, पण ते हलक्या हाताने घालणारे. तेव्हा हे सगळं तयारी करून आधी ठेवली म्हणजे पूजेच्या वेळी तुमचा वेळ जाणार नाही. तेव्हा पुढचा जो नैवेद्य आहे तो सुकामेवाचा आहे. तुम्ही वेगवेगळे जे आपण वर्षभर इतर जे काही प्रसाद घेत असतो त्यातला भगवंताला सुद्धा द्यावा वाटतो म्हणून ठेवला आहे. पण त्याचा आवडता नैवेद्य आहे तो पंचखाद्य आहे. पंचखाद्यानंतर मोदकाचा नैवेद्य जो आहे तो तुम्ही खव्याचा मोदक आणले असतील, उकडीचे असतील, तळलेले असतील, हा नैवेद्यसुद्धा तुम्ही तयार ठेवू शकता. त्याच्या पुढे एका आता पूजेला प्रत्यक्ष लागतं ते म्हणजे ओलगंध, त्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षता. त्यापुढे जानवं आहे. हळद कुंकू कशासाठी तर गणपतीच्या दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी असतात, त्याच्या पत्नीसह तो असतो, त्यामुळं हळद कुंकू आहे, गंध आहे, कमळाचं फूल आहे, दुर्वा आहेत. आणखी दोन निरांजन इथे ते ठेवले, ती आरतीच्या वेळी लावायची. या आरतीच्या वेळी त्याचा उपयोग करू. आणि बाकी सगळ्या पूजेच्या वेळी प्राणप्रतिष्ठेनंतर काही तीन अर्घे द्यायचे असतात. दोन्ही बाजूला दोन नारळ दिसतील. नारळ श्रीफळला म्हणून कुठलीही पूजा पूर्ण होती. हे साधं फळ जे आहेच, त्यानंतर श्रीफळसुद्धा देणार आहे. पलीकडच्या बाजूला एका कलशावर नारळ आहे. काही जणांनी सांगितलं की आम्ही एक कलश आणि नारळ स्थापन केलं तर चालेल का, त्यासाठी मी तो नारळ दाखवला आहे. प्रत्यक्षात या पूजेला कलश आणि नारळ म्हणजे वरुण पूजा जी म्हणतो त्याची प्रत्यक्षात आवश्यकता नाही. हा कलश तुम्ही पूजेला लागणारे जे पाणी आहे त्या पाण्यासाठी वापरू शकता. इथे एक पळी भांडं ठेवले, यात तुम्हाला लागणारं पाणी, इथे एक पाणी सोडण्यासाठी सामान आहे. बाकी गणपतीची मूर्ती हलवायची नसल्यामुळं वरच्या बाजूलाच आपण दुर्वाने सगळं पाणी शिंपडून सगळी पूजा पूर्ण करून त्यानंतर त्याला अलंकार वगैरे चढवणार आहोत. या बाजूला काही केळी ठेवलेत, अशी वेगळी फळं तुम्ही त्याच्यात अर्पण करू शकता. यानंतर हा गणपतीच्या पूजेचा प्रसन्नता जी आहे त्याची प्रार्थना महत्त्वाची आहे. ते आरती तुम्हाला हवी ती आरती म्हणू शकता किंवा एक आरती म्हणू शकता. मंत्रपुष्प जो आहे त्या मंत्रपुष्पाचे सुद्धा माझा वेगळे व्हिडिओ आहे. तेव्हा या बाजूला मंत्रपुष्प म्हणल्यानंतर आता ही जी पत्री तुम्ही वाह आणलेली आहे वेगळी, या पत्रीमध्ये असं आहे की आज गणपतीला तुळससुद्धा चालते. प्रत्येक झाडामध्ये वेगळं औषध असतं. आयुर्वेद सांगतं की नास्ति मूलम वनौषधम. आता एवढी पत्री या पूजेमध्ये अंतर्भाव केला याचं आणखीन एक कारण असं की ही पत्री लागती म्हणून ती झाडं लावली जातात आणि त्याचा उपयोग केला जातो. तेव्हा ह्या सगळ्या वनौषधींची लागवड होणं, पुन्हा पुन्हा त्याचा वापर होणं आणि माणसांना त्याची माहिती होणं, यासाठी हा पूजेत झालेला अंतर्भाव आपल्याला मनुष्याच्या कल्याणकारक, पर्यावरणकारक आणि आरोग्यदायक असा ठरणार आहे. गणपतीला आपण प्रार्थना करूया की आम्हाला बुद्धी दे. सगळ्यात मोठी मागणी केली जाते ती म्हणजे बुद्धी. बुद्धी चांगली असेल तर सर्व काही परिस्थिती आपोआप चांगली होती. नमस्कार. मगाशी सांगितल्याप्रमाणे मंत्रपुष्पाचा जो उल्लेख केला मी, त्या मंत्रपुष्पावर माझा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे. मंत्रपुष्पातल्या प्रत्येक शब्दाला एक वेगळा अर्थ आहे. तो अर्थ आपण समजून घेऊन तो मंत्रपुष्प त्याला आपण अर्पण करत असतो. त्यानंतर एक गौरी गण गौ गणपतीनंतर जे गौरीचा सण येतो, त्या गौरी म्हणजे नक्की त्यांचं स्वरूप काय आहे, त्या कोण आहेत, गणपतीच्या नातेवाईक आहेत का शंकराचा नातेवाईक आहे, याबद्दल ज्या वेगळ्या शंका असतात, या शंकांचं निरसन करणारा एक ज्येष्ठा गौरीबद्दल स्वतंत्र व्हिडिओ माझा आहे. आता ही सगळी तयारी तुम्ही पाहिली. ही तयारी जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि तुम्ही आवडलं म्हणून कमेंटमध्ये तुम्हाला आणखी काही शंका असतील तर त्या विचारू शकता. आता ही पूजा मी उद्या प्रत्यक्ष गुगल मीटवर सांगणार आहे. त्याच्यात तुम्हाला आज वेळ कमी असेल, जर शक्य झालं तर सहभागी होऊ शकता, नाही झालं तर आम्ही हा व्हिडिओ प्रसारित करण्याचा विचार करीत आहोत. पुढच्या वर्षी त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकेल. तेव्हा गणपतीकडे जे मागितलं जातं ते म्हणजे आम्हाला बुद्धी चांगली दे. ज्याची बुद्धी चांगली आहे तरच त्याला सगळं जग चांगलं असतं. तेव्हा ही चांगली बुद्धी सगळ्यांना प्राप्त व्हावं अशी शुभेच्छा या ठिकाणी अर्पण करून या ठिकाणी हा मी व्हिडिओ पूर्ण करतो. आवडलं तर जरूर मला सांगा, सबस्क्राईब करा.